MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
काकडदाती येथील संत सेवालाल महाराज मंदिरात घुसून महंतास मारहाण करीत मंदिराची केली तोडफोड. सकल बंजारा समाजाचे आराध्य दैवत, विज्ञानवादी दृष्टिकोनातून समाजास बघावयास प्रेरित करणारे संत श्री सेवालाल महाराज यांच्या काकडदाती येथील मंदिरात घुसून दोन युवकांनी मंदिराची तोडफोड करत तेथील महंत यास धक्काबुक्की सदृश मारहाण केल्याची घटना उघडकीस आली आहे. सविस्तर बातमी अशी की पुसदपासून अगदी काहीच अंतरावर असलेल्या काकडदाती येथील संत सेवालाल महाराज मंदिर येथील महंत बाबूसिंग पुना आडे, वय वर्ष एकोणसत्तर, राहणार काकडदाती पुसद हे दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी साडेसात वाजताच्या सुमारास काकडदाती येथील रहिवासी असलेले रोहन विलास कोरडे, वयवर्ष पंचवीस व बाळू वामन ढोकणे, वयवर्ष पस्तीस हे संत सेवालाल महाराज यांच्या मंदिरात दारूच्या नशेत आले. त्यावेळी या दोघांचेही कपडे चिखलाने भरलेले होते. दारूच्या नशेत आम्हाला देवाचे दर्शन करायचे आहे असे म्हणून पाया पडले. महंत यांनी दोघांना हाताला धरून उभे केले असता तू आम्हाला कसा काय हात लावला असे म्हणून रोहन विलास कोरडे वयवर्ष पंचवीस व बाळू वामन ढोकणे वयवर्ष पस्तीस या दोघांनी महंत यांना अश्लील भाषेत शिवीगाळ करत धक्काबुक्कीही केली. त्यानंतर त्यांनी संत सेवालाल महाराज व जगदंबा माता यांच्या मंदिरात तोडफोड करत मंदिराबाहेर असलेली मोटरसायकलचीही तोडफोड करण्यात आली व महंत बाबूसिंग पुना आडे यांना जीवाशी मारून टाकण्याची धमकीही देण्यात आली. अशा प्रकारची फिर्याद महंत बाबूसिंग आडे यांच्यामार्फत शहर पोलीस स्टेशन पुसद येथे देण्यात आली. या तक्रारी अन्वये घटनेतील आरोपी रोहन विलास कोरडे व बाळू वामन ढोकणे यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम दोनशे शहाण्णव, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे चोवीस चार, तीनशे चोवीस पाच, तीन पाच अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरताच गोर सेना सामाजिक संघटना ही यामध्ये सहभागी झाली व या घटनेतील आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावे अशी कडक भूमिका घेतली. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Yavatmal.
अ, माझं नाव बाबूसिंग पुन्हाजी आडे महाराज, संत सेवालाल महाराजाच्या मंदिरामध्ये पुजारी आहे मी, काकडदाती इथे. आणि संध्याकाळला साडेसात वाजता रोहन विलास कोरडे दारू पिऊन मंदिरामध्ये आले. बाळू ढोकणे आणि संदीप हे सुद्धा तिघेजणं आलेत आणि मी पूजा करत होतो आणि त्या टायमामध्ये माझे आरतीचे ताट पाडले आणि देवीवरचे दागिने वगैरे चोरायच्या मागे होते आणि माझे पाय धरून ओढू लागले आणि मारण्याची धमकी दिली, गच्ची दाबली आणि हा मंदिरामध्ये तोडफोड केली, आरतीचं ताट पडलं, खुर्च्या फेकल्यात आणि त्यानंतर मी त्यांना बाहेर काढलं. बाहेर काढल्याच्या नंतर गाडी फोडली, गाडीचं लॉक काढून फुकून द्यायच्या मागे लागले, डिगी फोडली आणि त्यानंतर मग बाहेर मी आलो तर पळून गेले.
नमस्कार, माझे नाव जय राठोड, मी गोरसेनेचा तालुका अध्यक्ष आहे. काल काकडदातीमध्ये एक मंदिरामध्ये एक निंदनीय प्रकार घडण्यात आला आहे. कारण असं आहे की काकडदातीचे जे सेवालाल महाराजाचे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये आपले पुजारी बापू पूजा पूजा करत असताना काही तिथले समाज कंटक या दोन व्यक्तींनी तिथं येऊन त्यांच्या हातातली जे आरतीची ताट होती ती ताट खाली पाडली आणि त्यांच्यासोबत वादविवाद घालून मंदिरामध्ये तोडफोड केली. तेवढंच नव्हे तर त्यांची गाडीसुद्धा तिथं फोडण्यात आली आणि त्यांना जीवे मारण्याची सुद्धा धमकी देण्यात आली. त्या टाईमला बापूंनी तिथल्या स्थानिक पोलीस स्टेशन इथं कॉल केल्यानंतर तिथले पुल पोलिसांनी त्यांना प्रत्युत्तरमध्ये असे सांगितलं की बा आमच्यापाशी येण्यासाठी तिथं गाडी नाही आहे, आम्हाला वेळ लागल. तेवढ्यात त्यांनी तोडफोड करून गेले. ते गेल्यानंतर काही वेळात तिथं पोलीस कॉन्स्टेबल त्यांचे अधिकारी आले आणि त्यांनी फक्त ते जे आरोपी आहे ना त्यांना एवढं सांगून गेले की बा तुम्ही उद्या पोलीस स्टेशनमध्ये हजर राहा. हा एवढा मोठा प्रकार घडून बी पोलिसांनी त्यांना आतापर्यंत अटक केलेली नाही. जर त्यांना लवकरात लवकर अटक नाही केली आणि ते जे प्रकार घडलं त्या प्रकाराच्या हिशोबानं समजा नाही अटक जर जर झाली तर येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये आम्ही गोरसेना या संघटनेकडून चक्काजाम आंदोलन करण्याशिवाय राहणार नाही, याची गांभीर्याने नोंद घ्यावी करिता आज उपविभागीय पोलीस अधिकारी साहेबांना आज निवेदन देण्यात आले. धन्यवाद.